नमस्कार, मी ashish jadhao, lokmat dot कॉमच्या महायुद्ध चर्चेत तुमचं स्वागत आहे. विरोधकांची एकी आणि विरोधक ज्या पद्धतीनं केंद्रीय निवडणूक आयोग असेल, राज्य निवडणूक आयोग असेल, तसंच राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी असतील, यांच्या विरोधात बोलताय, संतापताय, आक्रमक होताय, ते सगळं मतदार यादीला घेऊन, जी मतदार यादी विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीची होती तीच मतदार यादी ही स्थानिक स्वराज्य संस्थांना या या निवडणुकांना आम्ही लागू करतोय. आणि त्यामध्ये गेल्या तीस ऑक्टोबर पासून आतापर्यंत म्हणजे जवळपास वर्षभर कुठलंही ऍडिशन डिलिशन नाहीये. जैसे थे यादी घेऊन राज्य निवडणूक आयोग स्थानिक स्वराज्य संस्थांना ती यादी लागू करताय. त्याच्या विरोधात विरोधकांचं जे शिष्टमंडळ काल आणि आज भेटलेलं आहे, त्यांनी मुख्य निवडणूक अधिकारी जे प्रतिनिधी आहेत केंद्रीय निवडणूक आयोगाचे आणि राज्य निवडणूक आयोग जे निवडणुका घेणारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यांना सांगितलंय की आधी मतदार याद्या तपासा, दुरुस्त करा आणि त्यानंतरच निवडणुका घ्या, नाही तर जैसे थे परिस्थिती ठेवा. मतदार यादी ही दोषयुक्त आहे किंवा सदोष आहे अशा परिस्थितीमध्ये आम्ही निवडणूक लढवू शकत नाही. पण कोणीही बहिष्कार केलेला नाही. आरोप खूप झालेले आहेत आणि त्यानिमित्ताने एक चर्चा अशी होते आहे की विरोधकांसमोर आरोपांपलीकडे कुठला वेगळा पर्याय आहे का? ते सुप्रीम कोर्टात जाऊ शकतायत का? ते बहिष्कार घालू शकतायत का? की नाही त्यांना एक वेगळं नॅरेटिव्ह परसेप्शन तयार करायचं आहे, त्याचा फायदा त्यांना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होईल. किंवा असंही आहे की सत्ताधारी भाजप आणि महायुती या विषयावर फारसं काही बोलत नाहीये. मतदार यादीतला घोळ त्यांना सुद्धा माहिती असेल, पण ते का बोलत नाही, ती सुद्धा एक वेगळी चर्चा आहे. तर या निमित्तानं आपण आज चर्चा करतोय. आपल्यासोबत मान्यवर पाहुणे, आपल्यासोबत लोकमत नागपूरचे संपादक ज्येष्ठ पत्रकार श्रीमंत माने आहेत, त्याचबरोबर आपल्यासोबत वरिष्ठ पत्रकार अमेय तिरोडकर आहेत, जे फ्रंटलाईन या मासिकाचे महाराष्ट्र, गोवा, गुजरातचे राष्ट्रीय प्रतिनिधी आहेत. मी सुरुवातीला अमेय तिरोडकर यांच्याकडे जातो, कारण कालही अमेय तिरोडकर विरोधकांचे शिष्टमंडळ जेव्हा मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांना भेटले तेव्हा तिथे होते. त्यानंतर आजही जेव्हा हेच शिष्टमंडळ विरोधकांचं एस चोकलिंगम आणि दिनेश वाघमारे जे राज्याचे राज्य निवडणूक आयुक्त आहेत त्यांना भेटले तेव्हाही होते. अमय, साधा प्रश्न आहे, विरोधकांकडे आरोप करायला खूप आहे, मतदार यादीमध्ये घोळ झालाय का? तर होय, मतदार यादीमध्ये घोळ दिसतो आहे. कधी नव्हे इतकी मतदार यादी चाळीस लाख नावांनी फुगली, लोकसभेनंतर जी विधानसभेला फुगली त्यामुळे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये निवडणुका घ्यायच्या कशा, नाही घ्यायच्या या विवंचनेत निवडणूक यंत्रणा असताना विरोधक हे आरोप घेऊन आलेले आहेत की तुमची यादी ही सदोष आहे, या यादीवरती आम्ही निवडणूक लढवू पाहत नाही, ती दुरुस्त करा. दुरुस्त करायची म्हणजे नेमकी काय?
आम्ही निवडणूक लढवू पाहत नाही असं अजून काही म्हटलेलं नाहीये विरोधकांनी, पण ही यादी सदोष आहे आणि ती जोपर्यंत दोषमुक्त होत नाही तोपर्यंत निवडणुका पुढे ढकला अशी मागणी आज विरोधकांनी केलेली आहे. आता यातल्या दोन तीन गोष्टींना आपण नीट बघितलं पाहिजे. पहिला मुद्दा हा आहे की हे मतदार यादी सदोष आहे की नाही, तर ती शंभर टक्के सदोष आहे. त्यानंतर ती ज्या पद्धतीने उभी केली गेलेली आहे ती एका विशिष्ट राजकीय पक्षाला म्हणजे या आत्ताच्या परिस्थितीमध्ये भाजपला मदत करण्यासाठीच बनवली जाते की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती आहे. तसं वाटण्यासारख्या अनेक ठिकाणी संशयास्पद गोष्टी आहेत त्या दिसत आहेत. तिसरी गोष्ट अशी आहे की ह्या मतदार याद्या दोषमुक्त करणं म्हणजे त्या चांगल्या करणं, उत्तम याद्या बनवणं हे निवडणूक यंत्रणेला शक्य नाही का, तर ते अजिबात असं नाहीये, ते सहज शक्य आहे. पण तरी सुद्धा निवडणूक यंत्रणा करत नाही आणि प्रत्येक वेळेला काही ना काही कारणं देतंय, हेही तितकंच खरं आहे. त्याच्यामुळे विरोधकांच्या म्हणणं जे आहे त्याच्यामधला जो मुख्य भाग आहे, आरोपाचा जो भाग आहे तो गंभीर आहे आणि तो अगदी वस्तुस्थितीच्या जवळ जाणारा आहे असं म्हणण्यासारखी आज परिस्थिती आहे. यामध्ये करायला काय पाहिजे, एक म्हणजे निवडणूक आयोगाने त्यांच्या याद्या डिजिटाईज करायला पाहिजेत, ही राहुल गांधींची पण मागणी आहे. मुळात हेही लक्षात घेतलं पाहिजे की आता ज्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या विरोधकांनी केलेलं आहे काँग्रेस पक्षासहित, ते मुळात राहुल गांधींनी ज्या पद्धतीने काम करून दाखवलं निवडणूक आयोगातले आणि निवडणूक प्रोसेसमधले त्रुटींबद्दल, त्याच्यानंतर आलेला देशभरातला कॉन्फिडन्स आहे, हे आधी मुळात सगळ्यांनी मान्य करायला पाहिजे. त्यातला दुसरा भाग असा आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा सगळ्यांनी चांगलं काम केलं, विशेषतः राष्ट्रवादीने आणि शिवसेनेने चांगलं काम केलं. शिवसेनेचं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं काम मुंबईमध्ये आहे, राष्ट्रवादीचं काम महाराष्ट्रात काही मतदारसंघांमध्ये, विशेषतः अशोक पवार त्यांच्या त्यांनी मतदारसंघात काम केलं, मुरबाडला केलं, जयंत पाटलांनी काही मतदारसंघांमध्ये काम करून घेतलं. सो त्यांनी मेहनत केलेली आहे, ग्राउंड वर्क केलेलं आहे. आता यानंतरचा पुढचा भाग आहे ते म्हणजे ही यादी बदलणार कशी आणि बदलणार म्हणजे ती अधिक चांगली कशी करणार, ह्यामध्ये डबल नावं आहेत ती कशी काढणार, ज्या संशयास्पद नावं आहेत ती कशी काढणार. तर त्याचा पहिला भाग आहे, जर समजा ती यादी डिजिटाईज केली, आता मुळात डिजिटाईज केली जात होती की नव्हती, तर ती होती अगदी आत्ता आतापर्यंत दोन हजार वीस एकवीस पर्यंत ह्या याद्या डिजिटाईज व्हायच्या आणि त्याच्यानंतर म्हणजे काय व्हायचं तर एक्सेल शीटमध्ये बनायच्या, सहजपणे नावांचं डुप्लिकेशन करायचं. सो डी डुप्लिकेशन हा जो भाग आहे आणि डुप्लिकेट नावं काढून टाकणं हा जो भाग आहे हा सहजपणे त्या सॉफ्टवेअर मधूनच शक्य होता. पण गेल्या काही काळामध्ये ते सॉफ्टवेअर निवडणूक आयोग का वापरत नाही याचं उत्तर निवडणूक आयोगाला द्यावं लागणार आहे. दुसरा भाग याच्यामध्ये असा आहे की नावं चेक करण्या करता करता म्हणजे डुप्लिकेशन हा भाग कधी होता, म्हणजे उदाहरणार्थ अमेय तिरोडकर आहे एक समजा मतदार आहे, तर अमेय तिरोडकरचं एकाच एपिक एपिक आयडी जी म्हणतात त्या एपिक आयडीचं एकाच नावाने एकाच एपिक आयडीने पाच सहा वेगवेगळ्या बूथवर नाव असणं, वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये नाव असणं हा एक प्रकार होता. आता डुप्लिकेशनचा एक वेगळा प्रकार आलेला आहे आणि जे मी स्वतः बघितलेलं आहे, म्हणजे पनवेल मतदारसंघाची जी खूप चर्चा झाली ती बातमी माझी होती, त्याच्यामुळे मी स्वतः पनवेलमध्ये ग्राउंडवर जाऊन बघितले.
तर त्यामध्ये असं झालेलं आहे की अमेय तिरोडकर ह्या एका मतदाराचे चार एपिक आयडी बनलेले आहेत. खरं तर हे असं होता कामा नये. एपिक आयडी हा एकाच मतदाराचा एक असला पाहिजे, पण इथे चार चार बनलेले आहेत. आणि मी स्वतः चार चार मतदार आयडी असणारी मतदारांना भेटलेलो आहे आणि म्हणून मी सांगतोय. फक्त ते मतदारांनी ऑफ the record मला काही गोष्टी सांगितल्या आणि आपण नीतिमत्ता पाळून असतो, ऑफ the record जी गोष्ट सांगतात त्यांची नावं उघड करत नाही, म्हणून मी याबद्दल आता सविस्तर बोलत नाहीये. पण या अशा प्रकारचा भाग झालेला आहे. मग आता डुप्लिकेशन ज्या वेळेला शोधायची वेळ येईल, म्हणजे एकाच माणसाचं, समजा अमेय तिरोडकर ह्या माणसाचं चार वेगवेगळ्या एपिक आयडीने नाव असेल चार वेगवेगळ्या बूथवर, तर मग कसं शोधायचं? तर याच्यासाठी ग्राउंडवर जाऊन ते शोधून घेण्याचं काम केलं पाहिजे. अगोदर हे काम कोण करायचं? तर अगोदर हे वेगवेगळ्या ठिकाणचे प्राथमिक शिक्षक किंवा पोस्ट खात्यातले अधिकारी करायचे. आता हीच माणसं भरती करतात, पण त्याच्यानंतर जे परस्पर आणखीन ऑनलाईन भरती केली जाते, मतदार याद्या ज्या भरल्या जातात, नाव नोंदणी केली जाते, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर घोळ आहेत असं आता दिसायला लागलेलं आहे. सो याला उत्तर हे आहे की जा अगदी गावोगावी जाऊन व्यवस्थित तीन चार महिने पाच महिने व्यवस्थित ती प्रोसेस राबवणं आणि मतदार याद्या नीट करणं. इथपर्यंत आपण आता नीट समजून घेतलं. पुढचा भाग काय आहे की विरोधकांच्या अनेक मागण्या आहेत. पहिली त्यांची मागणी आहे की ते डी जे दुबार नावं आहेत त्याबद्दल तुम्ही काय करताय, ती तुम्ही दोष दोष असणारी यादी आहे ती दोषमुक्त यादी तुम्ही करा. त्यासाठी अनेक कारणं इलेक्शन कमिशन सांगतं. म्हणजे इलेक्शन कमिशन एका टेक्निकॅलिटीच्या मागे अडतं. ती काय आहे की जर समजा एखाद्या मतदारसंघामध्ये वीस हजार नावं डुप्लिकेट असतील असं जर आढळलं तर प्रत्येक नावाला एक अर्ज ह्याप्रमाणे वीस हजार अर्ज भरून द्यायचे ज्याला आक्षेप आहेत त्याने. त्याच्यानंतर मग इलेक्शन कमिशन काम करणार मुळात. आणि असे एक सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरचा आधार घेऊन हे सांगितलं जातं. सो ही जी टेक्निकॅलिटी आहे याच्याऐवजी इलेक्शन कमिशननेच हे काम करायला पाहिजे, अशा पद्धतीने एक भाग आहे. पण त्याच वेळेला एखाद्या मतदारसंघामध्ये यानंतर जाऊन विरोधकांना हा प्रयोग करावा लागणार आहे की जर समजा एखाद्या मतदारसंघात दहा हजार डुप्लिकेट नावं असतील तर त्यांनी दहाचे दहा हजार अर्ज भरले पाहिजेत आणि त्याची सुनावणी कशी होईल ही बघितली पाहिजे. त्यासाठीची यंत्रणा एखाद्या मतदारसंघामध्ये मॉडेल मतदारसंघ निवडून सगळ्या पक्षांनी एकत्र, सगळ्या विरोधी पक्षांनी एकत्र येऊन उभी केली पाहिजे. ही गोष्ट या दृष्टीने काही विरोधक आत्ता प्रयत्न करतायत का, तर ते आजच्या पत्रकार परिषदेमध्ये एवढ्या टेक्निकॅलिटीज मध्ये गेले नाहीत. त्यांना मी स्वतः दोन प्रश्न विचारले तरी सुद्धा त्यांनी या टेक्निकॅलिटीज मध्ये जाणं टाळलं. उद्धव ठाकरेंनी टाळलं, राज ठाकरेंनी टाळलं, जयंत पाटलांनी टाळलं. सो हे हा एक महत्वाचा भाग आहे आणि आत्ता त्यांनी जो माहोल आजच्या पत्रकार परिषदेनंतर केलेला आहे तो कायम टिकवण्यासाठी आणि महत्वाचे मुद्दे आहेत निवडणुकीतले हे लोकांच्या समोर अधिक गंभीरपणे जाण्यासाठी अशा प्रकारचे एक्सपेरिमेंट करायची आता गरज आहे या विरोधकांना. हे या विरोधकांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि हे किचकट काम आहे, हे कारकुनी स्वरूपाचं काम आहे, हे मांडी ठोकून बसून करण्याचं काम आहे. पण ते केल्याशिवाय तुम्हाला या यंत्रणेतले दोष नेमके काय आहेत हे जनतेला सांगता येणार नाही. त्यातला दुसरा भाग असा आहे तो म्हणजे एखाद्या माणसाने म्हणजे अमेय तिरोडकर ह्या माणसाचं चार एपिक आयडी आहेत, त्यांनी चार ठिकाणी जाऊन मतदान केलेलं आहे, तर त्याने चारही ठिकाणी मतदान केलेलं आहे की नाही हे कळण्याचा मार्ग कुठला आहे? तर हा मार्ग कुठले दोन आहेत. एक म्हणजे सीसीटीव्ही फुटेज त्या बूथचं जाहीर करणं. तर त्याबद्दल काय ज्ञानेश कुमार यांनी कारण दिलं मुख्य निवडणूक आयुक्तांनी, ते आपण ऐकलंय, ते भंपक कारण आहे, बोगस कारण आहे, पण ते आपण ऐकलेलं आहे. आता दुसरा एक भाग आहे तो म्हणजे सेव्हन्टीन ए नावाचा एक फॉर्म असतो. म्हणजे काय असतं तर ज्या जे प्रत्येक बूथवर एक मतदान अधिकारी जो आलेला असतो तो अधिकारी त्याच्यासमोर जी नावं ज्या वेळेला जातात त्यावेळेला म्हणजे आपण मतदान करायला जातो, मतदान केल्यानंतर त्या मतदार यादीत एक नाव असतं, मग तो नाव चेक करतो की अमेय तिरोडकर हा अमुक नंबर आहे ना, हो, मग आपली तिथे सही घेतो. मग ती सही घेतल्यानंतर मग आपण पुढे जातो, मग आपल्या बोटाला शाई लावली जाते, मग ते आपलं कार्ड दाखवलं जातं आणि मग असं करत करत शेवटी आपण मतदान करण्यापर्यंत पोहोचतो. तर ही जी यादी असते आणि मतदानाची जी यादी असते ती यादीवर तो टिक मार्क करतो प्रत्येक बूथवर. ही यादी ऑफिशियली मागण्याचा अधिकार उमेदवारांना आहे. निवडणूक आयोग काय सांगतं की ही यादी एका विशिष्ट नियमाअंतर्गत मागितली पाहिजे. हा मात्र जो ही जी किचकट प्रोसेस आहे ती सोपी झाली पाहिजे अशी मागणी विरोधकांना आज करता येणं शक्य होतं. म्हणजे काय आहे की निवडणूक आयोगाकडे जी त्यांच्या लोकांनी दिलेली टिकमार्क केलेली यादी आहे ती जो उमेदवार किंवा जो तिथला राजकीय पक्ष मागेल त्या पक्षाला जे काय अमुक अमुक पैसे असतील ते पैसे भरून ती यादी त्यांना दिली जावी. खरं तर फुकट दिली पाहिजे, पण ठीक आहे, त्याला पैसे भरून काहीतरी माफक शुल्क लावून दिली पाहिजे, अशा पद्धतीने मागणी करायला हवी होती. म्हणजे काय झालं असतं की त्या एखाद्या एकाच मतदारसंघामध्ये एका माणसाने चार वेगवेगळ्या बूथवर जर समजा मतदान केलेलं असेल तर हे दाखवता आलं असतं विरोधकांना की हे बघा, किंवा अजूनही हे करणं शक्य आहे की हे बघा हा माणूस ह्याही बूथवर मतदान करतो, त्याही बूथवर करतो, त्याही बूथवर करतो. हेही उद्या जाऊन टॅली करता करता येणं शक्य होईल की जर समजा आता मी कुलाबा मतदारसंघात बसलोय, मी कुलाबातही मतदान केलं, मी मुंबादेवीतही केलं, मी भायखळ्यातही केलं, तर मला ज्या वेळेला भायखळा, कुलाबा आणि मुंबादेवी तिघांची यादी माझ्यासमोर असेल त्यावेळेला मी हे टॅली करून दाखवू शकतो की बघा याने या तीन तीन ठिकाणी केलेलं आहे. आता हे किचकट काम आहे, याच्यामध्ये तशा प्रकारची यंत्रणा उभी करायला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. हाही राज ठाकरेंचा प्रश्न खरा आहे आणि आज ठाकरे आज राज ठाकरेंनी अत्यंत उद्वेगाने विचारलं की आतापर्यंत इलेक्शन होतच होतं ना या देशामध्ये, ही काय ही कामं होतच होती ना, आत्ताच का मागच्या तीन चार वर्षात होते? हा राज ठाकरेंचा प्रश्न अत्यंत योग्य आहे. पण मला पुढे जाऊन सांगायचं आहे की राजकारण्यांना हा एक्स्ट्राऑर्डिनरी टाइम आहे. ज्या पद्धतीने ह्या देशातल्या निवडणुका हो, आता होत आहेत आणि विशेषतः बिहारच्या एस I R ला एक प्रकारची सुप्रीम कोर्टाची मोहर लागल्यानंतर सॉरी, जे ज्या पद्धतीने यांच्या काळामध्ये निवडणूक आयोग घोळ घालण्याची शक्यता आहे त्यावेळेला त्या ह्या काळाला आपण एक्स्ट्राऑर्डिनरी टाइम्स म्हटलं पाहिजे आणि अशा काळामध्ये राजकारण्यांनी एक्स्ट्राऑर्डिनरी एफर्ट्स घेतले पाहिजेत. निवडणुका म्हणजे काय, फक्त एकमेकांची मतं कापणं, एकमेकांच्या मतदारसंघामध्ये अलायन्स करणं एवढ्या पुरत्या नसतात. <clears throat> निवडणुका या जनतेच्या प्रबोधनाचं सुद्धा असतात. निवडणुकांमध्ये फक्त चांगली भाषणं करण्यापुरत्या निवडणुका नसतात किंवा योग्य जातीचा उमेदवार नेऊन भरपूर पैसे वाटण्यापुरत्या निवडणुका नसतात. तो हा काळ असा आहे, या काळाला विरोधकांनी आता इथपर्यंत आलेत ना, एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकी दाखवली आहे ना, त्याच्या पुढचं पाऊल हे असलं पाहिजे की आम्ही अशा पद्धतीने समाजामध्ये जनजागृती करू, लोकांमध्ये जनजागृती करू, तर आणि तरच ही परिस्थिती बदलणं शक्य आहे. आता शेवटचा प्रश्न की हे सोडून विरोधकांच्या हाती काय आहे, तर काहीच नाही. अगदी सांगतो काहीच नाही. म्हणजे कुठल्याही यंत्रणेचा अपमान न करता सांगतो, ज्या पद्धतीने निवडणूक आयोग वागतंय आणि ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाचे आदेश येत आहेत ते बघता हे सोडण्यापली ह्याशिवाय विरोधकांच्या हाती काही नाही. पण मग हा मार्ग यशस्वी होऊ शकतो की नाही, तर त्याला सिंपल उत्तर आहे, होऊ शकतो. म्हणजे जातीच्या जनगणनेचा मुद्दा ज्यावेळेला राहुल गांधींनी उचलायला सुरुवात केली त्यावेळेला संपूर्ण भाजप राहुल गांधींची चेष्टा करत होता आणि दोन वर्षांनी राहुल गांधींच्या या मागणीला तो सतत लावून धरला, अगदी म्हणजे ज्याला अगदी काय म्हणतात खनपटीला बसून लावून धरला, अगदी मराठीतला शब्द वापरायचा तर, तर तशा पद्धतीने लावून धरल्यानंतर सरकारला मान्य करावी लागली ती मागणी, जातीय जनगणना करू, ज्या वेळेला कधी सेन्सस होईल त्यावेळेला करू असं म्हणावं लागलं. तो हे जे पब्लिकचं प्रेशर उभं करणं आहे आणि पब्लिकच्या प्रेशरमधून आपली मागणी मान्य करून घेणं आहे, हा लोकशाहीतला अत्यंत संवैधानिक मार्ग आहे. त्यामुळे आज विरोधकांनी अशी प्रेस घेणं, जास्त टेक्निकॅलिटीज मध्ये पहिल्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये न जाणं, हा जर एका स्ट्रॅटेजीचा भाग असेल तर तो चांगला आहे असं नक्की म्हटलं पाहिजे. तो स्ट्रॅटेजी लेस असेल म्हणजे आज माझ्या हातातच एवढं आहे, मला जास्त यातलं बद्दलचं काय माहितीच नाहीये किंवा मला जायची इच्छा नाहीये, अशा पद्धतीने जर ते जात असतील तर मात्र आज जो माहोल बनलेला आहे त्या माहोलाला उद्या जाऊन स्वतःच्याच हाताने ते टाचणी लावतील आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आयोग ज्या तांत्रिक बाबींच्या मागे लपून अनेक गोष्टी करू पाहतं किंवा करायची इच्छा दाखवत नाही, त्या एक्सपोज करून लोकांसमोर आणण्यासाठी म्हणून त्या तांत्रिक बाबींच्या जंजाळात जंगलात घुसलं पाहिजे आणि एक एक गोष्ट उलगडून दाखवली पाहिजे. म्हणजे मी खर तर आज असं इमेज raj thackeray बोलणं झालं, म्हणजे raj ठाकरेंची पत्रकार परिषदेचं झाल्यानंतर मी तर आज असं असं वाटत होतं की जे राहुल गांधी करतायत, त्यांनी महादेवपुराबद्दल केलं, नंतर केलं, राजुराबद्दल पुढच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उल्लेख केला, हे राहुल गांधींच्या साधारणपणे शंभर पट अधिक प्रभावीपणे महाराष्ट्रात जर कोण करू शकत असेल तर त्याचं नाव raj thackeray. जर त्यांनी लीड घेतलं तर, आणि मनापासून लीड घेतलं तर, कारण राज ठाकरेंचंच ते लावरे ते व्हिडिओ कॅम्पेन होतं. तुमचा आवाज गेला.
आवाज आवाज आशिष, आवाज येत नाही.
आज राज ठाकरेंचं एकच वाक्य सर्वाधिक व्हायरल झालेलं आहे, कोणी कोणाला काढले कळत नाही.
हो. हो, मग तो पण ठीक आहे. म्हणजे ते ठाकरे बीइंग ठाकरे अशी कॉमेंट आहे ती, त्याच्याबद्दल काही नाही.
तसंच झालंय.
पण माझं म्हणणं असं आहे की त्यांनी ज्या पद्धतीने लावरे ते व्हिडिओ हे ज्या पद्धतीने कॅम्पेन हिट केलं आणि ते देशभरामध्ये हिट झालेलं कॅम्पेन होतं, त्याच पद्धतीने जर समजा इमॅजिन करा की एक मोठ्या मोठा बोर्ड लावलाय, लावरे ते व्हिडिओ सारखं स्क्रीन लावली आहे आणि भर सभेमध्ये raj thackeray सांगतात की बघा हे अमेय तिरोडकर मुंब्र्यात पण नाव आहे, अमेय तिरोडकर डोंबिवलीत पण नाव आहे, कल्याण ग्रामीणमध्ये पण नाव आहे, माणूस एकच आहे आणि हा बघा, असं जर राज ठाकरेंनी सांगायला सुरुवात केली तर ते काय लेवलला जाईल आणि त्यातून काय जनजागृती होईल आणि हे जे निवडणुकीत सातत्याने गेल्या काही काळामध्ये गैरप्रकार ऐकू येतात ते कसे थांबतील.
हम्म.
म्हणजे गैरप्रकार काय करतात ह्याची ह्याचा आता कबुली सत्ताधारी आमदार देत आहेत ना, ह्याच्या पलीकडे आणखीन काय पुरावा पाहिजे. आणि त्याला ते आता काही मखलाशी करायचा प्रयत्न करो, कुठल्याही पडद्याआड छपव छुप लपवण्याचा प्रयत्न करो, पण ज्या पद्धतीचे प्रकार आता निवडणुकीत चालले आहेत हे एक्सपोज करण्याची वेळ आलेली आहे आणि ही जबाबदारी दोघांची आहे. एक म्हणजे माध्यमांची आहे, पण माध्यमांची जबाबदारी माध्यमे किती पार पाडतात हे आपण सगळेच माध्यमात काम करतो, त्यामुळे त्याबद्दल बोलण्यासारखी सोय नाही. आणि माध्यमं पार पाडू न पाडो ही राजकारण्यांची जबाबदारी आणि ही जबाबदारी महाविकास आघाडीने उचलायला सुरुवात केली आहे असं मी आज म्हणेन, पण ती येत्या काळामध्ये कशा पद्धतीने पुढे नेतात त्यावर बऱ्याच गोष्टी या सगळ्याच्या अवलंबून असणार.
येस श्रीमंत माने सर, हा एक आम्हाला जो मुद्दा आहे की विरोधकांनी दोन दिवस दोन भेटी घेतल्या, त्यातनं एक गोष्ट त्यांनी चांगली केली की लोकांपर्यंत काही गोष्टी कशा जातील हे बघितलं. म्हणजे की आम्ही मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे का चाललो, तर ते केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी आहेत. आम्ही मुख्य निवडणूक आयोगांना मतदार यादीविषयीच का सांगतो, कारण त्यांच्याच अखत्यारीत राज्यातली मतदार यादी लोकसभेला आणि नंतर विधानसभा निवडणुकीला तयार झाली, ते त्याचे कस्टोडियन आहेत. आम्ही राज्य निवडणूक आयोगांकडे का गेलो आहोत, कारण ते आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेत आहेत, पण मागच्या विधानसभा निवडणुकीच्या मतदार यादीवरती घेत आहेत, जी मतदार यादी मुख्य निवडणूक अधिकाऱ्याच्या अखत्यारीत तयार झाली. म्हणजे दोघांनाही जबाबदार धरलं. आणि आता तुम्ही मतदार याद्यांमधला घोळ निस्तारता की नाही, तुम्हाला तरी माहिती आहे का की फायनल आकडा जर का नऊ कोटी सत्तर लाख मतदारांचा असेल, ती जी मतदार यादी होती विधानसभेची, तर त्यात कोण कोण कसे कसे आहेत, किती आहेत, काय आहेत, काय नाही, असे बारकावे तर आणखी पुढे येतील. म्हणजे एक माहिती तर मलाही अशी कळली की महाराष्ट्रामध्ये वगळणी जोडणी ही जी झाली दोन निवडणुकांमध्ये, लोकसभा आणि विधानसभा या दरम्यान, तर तिथे आधार कार्ड विचारात घेतला आहे की नाही प्रत्येक ठिकाणी, हा सुद्धा एक मोठा संशोधनाचा आणि मोठा तपासणीचा विषय झालेला आहे. माझा प्रश्न असा आहे सर की विरोधकांनी चांगला सूर पकडला आहे आणि त्यांनी मर्मावर बोट ठेवलंय की मतदार यादीत घोळ आहे. त्याच्या आधी राहुल गांधींना श्रेय दिलं पाहिजे की त्यांच्यामुळे हा विषय हा चव्हाट्यावरती आला, सर्वांना तो पटायला लागला आणि वोट अधिकार सुद्धा लोकांना आता पूर्वीपेक्षा जास्त पटायला लागले की होय, असं जर का होत असेल की मी ज्याला मतदान करतो माझं मतदान कुठेतरी दुसरीकडे जात असेल किंवा ते विरत असेल कुठल्या कुठे आणि मलाच कळत नसेल. माझा प्रश्न असा आहे सर की विरोधकांनी आता हे ठणकावून सांगितलंय की तुम्हाला व्हीव्हीपॅट शिवाय ईव्हीएम न घेता निवडणुका तुम्ही घेऊ शकत नाही, खास करून मुंबईमध्ये, नाहीतर बॅलेट पेपरवर घ्या किंवा तुम्ही मतदार याद्या दुरुस्त करा तर मग निवडणुका झाल्या पाहिजे. म्हणजे थोडक्यात ते याचकही बनले आणि त्याच वेळेस ते आक्षेपही घेतायत आणि ठणकावून सांगतायत की कशा पद्धतीने ही सिस्टीम वर्कआउट होते. यामधनं जसं अमय म्हणतो तसं जो मतदार राजा आहे तो हलत हलेल का? त्याला काही गोष्टी ज्या कळत नसतील त्या कळू शकतात का?
आता अमेयनी सांगितलं ते किंवा तुम्ही ज्या तपशिलात सांगताय ते आपण जरा विरोधी महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांबद्दल जरा ओव्हर अम्बिशियस आपण जरा म्हणजे त्यांच्या दोन भेटीबरोबर लगेच हा शो पण करतो आहोत, माध्यम त्याची दखल घेतायत, ते घ्यायला पण पाहिजेत. पण सॉरी टू से, महाराष्ट्रातले विरोधी पक्ष खूप उशिरा जागा झालाय. किंबहुना राहुल गांधींनी देश पातळीवरती मोठं वातावरण तयार केलं तरी सुद्धा इथले विरोधी पक्षवाले झोपलेले होते. आणि आज जे तपशील दिले जात आहेत ते तपशील त्यांच्या हातात किमान दहा महिन्यापासून आहे. म्हणजे मतदार यादीतला डुप्लिकेशन असेल, मतदार यादीतले घोळ असतील, मतदार यादीतनं वगळलेली नावं असतील, काय जे काही तपशील आहेत ते, किंवा गेल्या डिसेंबरमध्ये निवडणूक प्रक्रियेसंदर्भातले काय झालेले जे कायदे आहेत, संसदेत झालेले जे कायद्यातले जे बदल आहेत, नियमातले जे बदल आहेत, वोटिंग म्हणजे पोलिंग बूथ आणि काउंटिंग सेंटर्स मतमोजणीचे, तर त्या ठिकाणचं व्हिडिओ फुटेजचा विषय असेल, या सगळ्या मुद्द्यांबद्दल खूप उशिरा राज्यातले विरोधी पक्षनेते पक्षनेते जागे झाले. हे त्यातले काही अपवाद आहेत, परंतु ते काही तुटक तुटकपणे ते बोलत होते, त्याच्यात एक एक जिन्सीपणा नव्हता, ते एकसंधपणे एकत्रितपणे निवडणूक आयोगाकडे जात नव्हते. खरं तर ज्या दिवशी राहुल गांधी प्रेस कॉन्फरन्स घेतात त्या दिवशी हे लोक जाऊ शकले असते. किंबहुना थोडस म्हणजे गमतीचा भाग म्हणून जरा लाईटर टोन मध्ये मी असं म्हणेन की संजय राऊतांनी गेल्या वर्षभरामध्ये सकाळी जेवढ्या प्रेस कॉन्फरन्स घेतल्या किंवा ते माध्यमांशी बोलले तर ती संख्या राज्यातल्या विधानसभांच्या मतदारसंघापेक्षा नक्की जास्त असते.
<laughs>
ते प्रत्येक विधानसभा मतदारसंघाने सुद्धा त्यांना बोलता आला असतं, इतर मतदारसंघ संपले असते. माझा सांगण्याचा हेतू असा आहे की हे जागे जाग आली आहे, जागे झाले, हे चांगली गोष्ट झाली आहे, परंतु याच्यातला जो मेजर जो म्हणजे त्याच्यातला हर्डल आहे, कन्स्टंट जो आहे तो आहे एकूण निवडणूक आयोगाचा अप्रोच, जो या विषयांकडे पाहण्याचा जो त्यांचा दृष्टिकोन आहे, त्यांचा जो या विषयां हे विषय कसे टोलवायचे या संदर्भात त्यांचं म्हणून एक टेम्पलेट आहे निवडणूक आयोगाची. या विषय भाजपचे आरोप कसे म्हणजे भाजपवरती आरोप होतात तर त्या आरोपांना कसं उत्तर द्यायचं याची म्हणून एक टेम्पलेट आहे. ती टेम्पलेट काय आहे तर काल शरद पवार गेले नाहीत आणि गेले आणि आज नाही आहेत याचा अर्थ शरद पवारांनी त्याच्यातून अंग काढून घेतलं असं आत्ताच मुख्यमंत्र्यांनी सोलापूरमध्ये सांगितलं की आज का शरद पवार गेले नाहीत, कारण कुणाची कुठल्या विषयाची तक्रार कुणाकडे करायची याची माहितीच नाही विरोधी पक्षांना, असा तो एकूण मुख्यमंत्र्यांचा सूर आहे. याचा अर्थ या मतदार यादीतले किंवा निवडणूक प्रक्रियेतले जे सगळे घोळ आहेत ते विरोधी पक्षांना कळत नाहीत असं म्हणायचंय त्यांना, मुख्यमंत्र्यांना. माझं म्हणणं असं आहे की हे या पद्धतीनं थोडा धरसोडपणा जो चालू आहे विरोधी पक्षांकडून ते पुढच्या काळात न्यायला पाहिजे. म्हणून आम्ही मगाशी जे सांगितलं की तुम्ही आता आत्ताच्या काळातल्या ज्या निवडणुका लढवायच्या आहेत ते केवळ twenty four by seven tweet करणे, भाषण करणे, मेळाव्यात भाषण करणे एवढ्या पुरतच मर्यादित नाहीये. या सगळ्या प्रक्रियेच्या तांत्रिक बाजू समजून घेणे, त्या तांत्रिक बाजूमधले जे घोळ आहेत ते समजून घेणे, ते लोकांना समजून सांगणे, ते आपल्या कार्यकर्त्यांना समजून सांगणे, या संदर्भातले म्हणजे तपशील जे आहे ते मिळवणे, लोकांपर्यंत पोहोचवणे हा सुद्धा राजकारणाचाच भाग आहे. तुम्हाला आजचं सुंदर उदाहरण देतो. म्हणजे जी प्रेस कॉन्फरन्स झाली चोकलिंगम आणि दिनेश वाघमारे यांच्या सोबत मिटिंग झाल्यानंतर, त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये विजय वडेट्टीवार शेवटी बोलले आणि निवडणूक आयोगाची वेबसाईट कोण चालवतं या संदर्भातलं नाव वडेट्टीवारांनी घेतलं. म्हणजे त्याच्या अगोदरच्या लोकांनी ते मोघमपणे सांगण्याचा प्रयत्न केला. हे इतकं तुम्ही कल्पना करा की भारतीय जनता पक्ष विरोधात असता आणि असे गोंधळ जर काँग्रेस किंवा विरोधी पक्ष जे आहेत ते जर सत्तेत असताना जर झाले असते तर भारतीय जनता पक्षांनी काय केलं असतं. मग हे का करत नाहीये याचं कारण असं आहे की जोपर्यंत त्यांच्यापर्यंत येत नाही, त्यांच्या गळ्याशी येत नाही, आणि किंबहुना मी आता असं म्हणेन की गळ्याशी आल्यानंतर सुद्धा बोलत नाहीये. म्हणजे बाळासाहेब थोरात कालच्या आणि आजच्या दोन्ही शिष्टमंडळात होते, ते प्रमुख नेते म्हणून तिथं उपस्थित होते. त्यांच्या मतदारसंघामध्ये काय झालं हे त्यांनी सहजपणे शोधून काढलं असेल पंधरा दिवसात किंवा आठच दिवसामध्ये. त्याचे तपशील समोर येत नाहीयेत किंवा ते मांडत नाहीयेत. हे लो प्रोफाईल आहेत सगळे मंडळी आणि हे राजकारण असं चालत नाही. आता राहिला प्रश्न की हे मतदारांपर्यंत पोहोचतंय की नाही. मतदार, मी तुम्हाला नक्की सांगतो, मतदार डेफिनेटली बिटवीन the lines वाचतात.
हे सोयीनं केले जाणारं राजकारण, सोयीनं केले जाणारे आरोप, सोयीनं दिली दिली जाणारी आरोपांना उत्तरं, या गोष्टी सोडून मतदार बिटवीन the lines वाचतात. आणि मतदारांनी महादेवपुराची प्रेस कॉन्फरन्स, त्यानंतर अलंद आणि राजुराच्या संदर्भात राहुल गांधींनी घेतलेली प्रेस कॉन्फरन्स, त्यानंतर बिहारमध्ये काढलेली वोट अधिकार यात्रा, या सगळ्यांचा मतदारांमध्ये डेफिनेटली मेसेज गेलाय. आणि ज्याचा तुम्ही उल्लेख केला ते त्या त्या दृष्टीनं जास्त महत्वाचं आहे की प्रत्येक भारतीय मतदाराला किंवा समान मताचा अधिकार जे ज्यांना मिळालेला आहे, लोकशाही दिला आहे, त्यांना हे त्यांचा मूलभूत अधिकार आहे की त्यांचं मतदार म्हणून त्यांची नोंदणी योग्य झाली का, त्यांना मतदान करायचा अधिकार मिळतो का, ते अनावश्यकरित्या वेगळ्या कारणाने मतदार यादीतून वगळले तर गेले नाहीत का, आणि जर त्यांनी मतदान केलं तर आपण ज्यांना मतदान केलंय त्यांनाच ते मिळालं की नाही याबद्दलची खात्री त्यांच्या मनामध्ये येते की नाही, हे सगळे नागरिकांचे मूलभूत अधिकार आहेत. मतदार त्या बाबतीत जागरूक आहे. राहिला प्रश्न मी तुम्हाला सांगतो, ज्याचा उल्लेख मगाशी अमेयने केला, तो काय आहे की असा कुठलाही इश्यू सुरुवातीला आल्यानंतर तो फेस करण्याची किंवा ते म्हणजे त्याला प्रतिसाद देण्याची भाजपची एक स्टाईल आहे. आणि त्या स्टाईलमध्ये पहिल्यांदा खिल्ली उडवायची, मग त्याचे वेगवेगळे कंगोरे काढून त्याच्यातून काहीतरी वेगळं साध्य करायचा प्रयत्न करायचा, आणि त्याच्यानंतर जे नॅरेटिव्ह सेट होत आहे, नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह शब्द खूप झालेला आहे, जे नॅरेटिव्ह सेट होत आहे ते तशाच स्वरूपाचं काउंटर नॅरेटिव्ह म्हणून समोर आणायचं. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटू देऊ नका, सहा महिन्यानंतर मतदार यादीतला घोळ या विषयावरती अगदी सत्ताधारी पण बोलतील कदाचित. आता सुद्धा भाजप जितक्या आक्रमकतेने बोलतं किंवा शिंदे सेना जितक्या आक्रमकतेने बोलते तेवढे अजित पवारांची राष्ट्रवादी बोलत नाही. तर थोडं तपशिलात जर तुम्ही त्याच्याकडे पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल. हे माझं निरीक्षण आहे, कदाचित त्याच्यात आणखी काही वेगळा वेगळी बाजू असू शकेल, पण मी तुम्हाला सांगतो याच्यामधून मतदारांमध्ये जी जो मेसेज जातोय तो निवडणूक आयोगासाठी चांगले नाही. ती कॉन्स्टिट्यूट बॉडी आहे, ती ऑटोनॉमस आहे, ते स्वायत्त आहेत, स्वतंत्र आहेत, निष्पक्ष असायला पाहिजेत अशी अपेक्षा आहे. ते त्यांनी राजकीय अभिनिवेश अभिनिवेशाच्या पलीकडे विचार करायला पाहिजे अशी त्यांची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि निवडणूक आयोग त्याच्यावर काही बोलत नाही. आता सगळा गोंधळ झाल्यानंतर एक कुठलं तरी एक प्रेस रिलीज येईल आणि काहीतरी वेगळ्याच मुद्द्यांवरती निवडणूक आयोग कसं क्रांतिकारी काम करतं हे सांगायचा प्रयत्न करेल, हे असं अपेक्षित नाहीये. जे इश्यू रेज केले जात आहेत त्या इश्यूवरती बोलत नाहीये, त्याच्याशिवाय इश्यूवरती बोलतात. म्हणजे सुप्रीम कोर्टात दिलेली जी माहिती आहे त्या माहितीच्या नेमकी उलटी ऍक्शन केली जाते असं अनेक वेळा लक्षात आलं.
एस I R मध्ये दिसलं ना,
एस I R मध्ये दिसलं ते की नेमकं सांगितलं. आणि आज सुद्धा म्हणजे मी सकाळी आलेले व्हिडिओ बिहारमधले आहेत की एक बाई, एक अशिक्षित बाई ओरडून सांगते की मी जे काय म्हणते त्याची दखल सुप्रीम कोर्टाने घेतली पाहिजे.
तर हे जे काय आहे हे सगळं विचित्र आहे. आणि हे जर सहेतुक होत असेल, विशिष्ट हेतू समोर ठेवून जर केलं जात असेल तर मात्र ते अत्यंत चिंताजनक आहे. आपल्या एकूण डेमोक्रेटिक सिस्टीमला, आपल्या एकूण राजकारणाला आणि त्याचबरोबर हे सत्तेचं जे काही हडेलहप्पी चालू आहे तर त्या संदर्भात गंभीर वळण देणारी आणि चिंताजनक अशी स्थिती आहे. वीस म्हणजे एक एक साधं उदाहरण सांगतो तुम्हाला. आज निवडणूक आयोगाची अशी अवस्था झाली आहे, तुम्ही कुठलाही आरोप निवडणूक आयोगावर केला की तो त्याला चिपकून जातो, चिटकून बसतो, इतकी ती क्रेडिबिलिटी कमी झाली आहे. असं सामान्य मतदारांनी म्हणायला पाहिजे, नाही नाही निवडणूक आयोगावरती तुम्ही आरोप करू नका, निवडणूक आयोग हा तर निष्पक्ष आहे, तटस्थ आहे. ही जी निवडणूक आयोगाची इमेज आहे तिला मात्र धक्का बसतोय आणि तो मोठा धक्का आहे. आणि हे मतदार यादी हे मूळ आहे सगळ्या आपल्या व्यवस्थेच. कारण बऱ्याच वेळेला आपण नागरिकत्वांचे पुरावे,
हम्म.
आपल्या आपण भारताचे रहिवासी आहोत की नाही पुरावे, याच्यासाठीचे पुरावे म्हणजे ज्याचा आधार कार्डाचा तुम्ही उल्लेख केला, आधार तर आपली युनिक आयडेंटिटी आहे ना, तर तीच जर ग्राह्य धरली जात नसेल आणि काहीतरी विचित्र सर्क्युलर काढले जात असतील जे इलॉजिकल आहे, जे अतार्किक आहे, त्याला कुठलाही तर्कशुद्ध अशा पद्धतीचा युक्तिवाद नाही आहे ज्याच्या मागे, अशा गोष्टी जर केल्या जात असतील तर निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेचा प्रश्न आहे.
हम्म.
आणि मी तुम्हाला गंभीरपणे सांगतो, राजकीय आरोप प्रत्यारोपामुळं निवडणूक आयोगाला जर असं वाटत असेल की आपण आत्ताच्या घडीला याच्यापासून वाचतो आहोत, यांचं यांचं राजकीय भांडणं जे चालू आहे ते बरं आहे, आपल्याला कोणी थेट जबाबदार धरत नाही, तर ते तो मोठा गैरसमज आहे. उलट मतदार या राजकीय भांडणाच्या पलीकडे जर कोणाला जबाबदार धरेल तर निवडणूक आयोगाला जबाबदार धरेल, कारण ते तुमची तुमची ती बेसिक रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ती मूळ जबाबदारी तुमची आहे. ही सगळी प्रक्रिया विश्वासार्ह पद्धतीनं, पारदर्शक पद्धतीनं, निष्पक्षपणे पार पाडणे ही तुमची सगळी मूलभूत जबाबदारी आहे.